चुपके चुपके से वीडियो निकालती है savi मेरी, चुपके चुपके. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बहीण कसं काय लवकर आवरून तुम्ही आवरून बसली होती का?
काय करतेय मम्मी?
तू घरी स्वयंपाक नाही बनवला मम्मी? होय, काय म्हणते, बनवलं नाही काही?
मम्मी काय करतेय?
ए,
रांगोळी काढते का? दिसत नाही का तुला?
हे बघा, परफेक्ट बोलू हाय, परफेक्ट.
नवऱ्याला उपाशी पाठवलं काय? नवऱ्याला उपाशी पाठवलं.
मम्मीने हाताने काढ नाही काढलं, प्लेटीने काढलंय.
त्याने पण करून आलो नाश्ता. मी म्हणलं आज काय घरी पण नाही.
अगं savi, mummy savi मध्ये
किती छान लागली काढते रे.
मम्मी तू त्याच्या साईडने पिंक कलर टाक, चांगलं वाटेल. किती कलर टाक
कलरच नाही आपल्याला.
थोडं. पप्पाला आणायला सांगायचे होते की मग तो आपलीकडे डब्बी होती ना टाकायची, ती कुठे? saviने हरवली. वाव,
नाही, मला बी खूप छान लागतं.
काय आण चालली savi तू?
काय माहिती काय ह्याच्यामधली पतंगची छोटीशी एकदम छोटा पतंग काढायचा, चांगलं वाटेल.
स्वयंपाक करायचं.
इथं काय राहिलंय ना, या साईडला राहिलंय थोडं, इकडं बघ, इकडं राहिलं.
इथून नको बसू, अंधार पडतोय.
अगं यार मम्मा,
इकडं नाही, अंधार पडतोय, उठ. काय बाई, लोकांना पुरणपोळ्या झाल्या.
मम्मी तू
भाजीची मग डाळ लावली, आमटी बनवली.
आपल्याला काहीच नाही.
मी आता आता पूर्ण आंघोळ घातली, फरशी पुसली, भांडे घासले, बाथरूम घासले दोन्ही, बाहेरचं पुसलं, बाहेर आंघोळी काढली, मी आंघोळ केली,
तिला मी सांगतो का मग बाई लवकर बोलले बाई लवकर.
बाहेरची रांगोळी बघितली का?
किचन साफ केलं.
रांगोळी बिस्कटली तर नाही ना? हा येतं येतं.
नाही मला स्वयंपाक करा. ह्यांचा फोन आला, म्हणले गुळवणी करून ठेव. गुळवणी करत नाही ना मी, म्हणलं गुळवणी बनव.
मम्मी
पप्पांना कॉल कर स्वरा, आणि वडापाव आण तुम्हाला. काय म्हणली? अरे हा मोबाईल माझ्याकडे वाटतं, थांब मी करते. काय खाणार तू, वडापाव का पॅटीस? स्वरा savi काय खाणार?
savi vada pav खाणार आहे का पॅटीस?
मम्मा.
नाही खात ती वडापाव. काल तिने वडापाव अख्खा ठेवला होता, बघितलं ना?
पॅटीस खाली
पॅटीस बी नाही खात ती.
की चिप्स आण.
पॅटीसमध्ये ऑइल असतं खूप.
Chips, chips, chips.
चिप्सने त्याचं पोट भरणार आहे काय?
अरे मग काय आणू?
मला आणते काय?
थांबे पाहिजे कोण कोण काय म्हणतात बघतो. आणतो का नाही? उठ लवकर, तोंड बिंदू उठ. कशाला मग सारखं बाथरूममध्ये जाती, हात ओला करती, पाय ओला करती. फरशी ओली होती ना, समजत नाही तुला? ये इकडे, चल ये इकडं, ये ये ना, ये माझ्या बाबाला ये, चल लवकर ये ना, ये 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 की लाडाने घेते, ये लवकर, ये लवकर. इथं व्हिडिओ पण चालू आहे, पटकन ये, ये लवकर. ए ये, टमाटा दे का सोना, टमाटा दे ना. नाही देत? ये लवकर, चल चल, तुम्हाला खाऊ आणा जातो इथे. ये लवकर. तू काय खाणार आहे? आमटी खाणार आहे का पुरणपोळी खाणार आहे? एवढं का ऊन येते का? savi आमटी खाणार आहे का पुरणपोळी खाणार आहे? saviला पुरणपोळी खूप आवडते है ना savi? तूप लावून खाते ना savi तू? savi ए पिल्ला, हे खालचं भाभीचं दुकान नाही चालूच बरा, मग तिथनं आणखी ग. आमची चालली आमटीची तैयारी. ओय savi, सोना, ओय सोना, सोना, आमटी बनवते मी, मसाला भाजते मी. तुला खायची ना आमटी भात? खायचं का savi तुला? हम्म? नाही खायचं आमटी भात? आमटी भात नाही खायचं? बापरे केस saviचे, बापरे कशी दिसते savi. भूत हूँ मैं, भूत हूँ मैं. savi जा को बोलू जा. चुपके चुपके से वीडियो निकालती है savi मेरी, चुपके चुपके से वीडियो निकालती है. देखो savi कैसी दिख रही है. हैप्पी संक्रांत बोल savi.
Happy
हॅपी संक्रांत तुम्हा सर्वांना. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आम्ही पण जाणार आहे पोहोचायला मंदिरामध्ये, साडी वगैरे नेसून, छान छान मेकअप करून.
तिथे जायचं, तिथे जायचं, तिथे गार्डनला,
हां, पुरणपोळ्या बनवायच्या कधी आपल्याला नाही आहे.
गार्डनला. बाय.
ए आई नाही आहे ना ग वडापाव खायला. पप्पांना कॉल केला होता, पप्पा फोन नाही उचलते. तर आमचा ब्लॉग इथं संपत आहे. मग पुढचं काय बोलायचं? आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट. तर बाय फ्रेंड्स, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.